आडवं कोण घेते का? उभा कर माझा.
आ, जाऊ दे, आडवाच करू. माय असे गप्प गप्प घ्यावा लागत्यात ग हरणे, कवा ग कळायचंय. हां हां
कुठे गेली मिरची?
होय बाय, कवा ग कळन. पोरीच्या जातीनं लय हुशार व्हावा लागतंय माय. होय माय, एवढी पुरण का ग कोथिंबीर?
कुठे?
राहू दे. हं. था. पाऊस यायला का? थेंब सुटलेत का ग?
हम्म. मग बघ काळ्या मिरच्या बी कशा उगल्या.
हो, थेंब यायलेत गे. प्रीतीचं झुळ झुळ पाणी.
आपला स्वयंपाक.
चल मी घे घेते तर पळ पळ पटकन तोडते. चल धर, तुला लय उशीर व्हायला लागलाय, घे इकडं. अगं अगं, कुत्रीवर पाय देशील.
थांब नाही, थांब ना टकली.
अखियों को रहने दे, अखियों के आस पास, अखियों को रहने दे, अखियों के आस पास, दूर से दिल के बुझती रहे प्यास, अखियों को रहने दे.
एवढे फास्ट.
जमाने में तुम नहीं मिलते, दर्द जमाने में कम नहीं मिलते, सबको मोहब्बत के गम नहीं मिलते. ला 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 री ला ला रा रा ला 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 रा. हा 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 हा.
धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया. लय दिवसान लय नवसान लागले आभाळ गाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया. वैशाख बनवा सरला हो, मृगाचा पाऊस झरला हो. जून आली आली अग लय दिवसान लय नवसान लागले आभाळ गाया. धरणी आईची माया आणि कशी जाईल वाया. बोटभर तरी वावर पाहिजे माय. सरकारकडं फायली करू करू बेजार आहे तर भूमिहीन लोक, पण सरकार काय द्यायना. सरकारमध्ये जे आमदार निवडून दिलेत त्याचं त्याच्या मानधनावर तर पगारीवर पोट भराना, ते खोके घेऊ घेऊ सत्ता गाजवायले. आणि ज्यानं फायली भरायले भूमिहीन आहे तर त्याचं काही नाही. बोटभर तरी टेकायला पाहिजे वावर शिवर. असं आहे. काय नाही पडलं बाई गरीबायचं. गरीबायनं गरीब राहावा आणि श्रीमंतानं श्रीमंत व्हावा. लोकशाही तिथंच आहे, निवडणूक तिथंच आहे. मुठभर श्रीमंताच्या हातात एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा देश, जे म्हणते तेच करते. ज्याच्या हातात सस तेच शिकारी व्हायला लागले तर. चल बाई चल. मग फोन कुठे आहे? दुसरा फोन कुठे आहे? अगं अगं अगं, आम्ही एक दिवस घास खाल्ला, एक दिवस ठेसा खाल्ला. हाटलीतलं खाऊ खाऊ पोट जातंय. हागलं आणि पोट गेलं एकच व्हायला लागलंय आणि काहीच नाही परवडत नाही. आणि त्यानं आजारही होतेत. आज पंधरा दिवस झाले नुसतं इकडचं तिकडचं खाऊ खाऊ वजनही वाढे सरत झालं. त्याच्यामुळे इकडून तिकडून करतो तर खातो. एका टायमाला हाटलीचं आणि एका टायमाला काय झालं काय झालंय? अरे काय झालंय सांग की मग. बघ पाकोळ्या बी आहेत गे वल्या वल्यामुळं याच्यामुळे येतात. लय कमी आयुष्य असतंय म्हणत यायला,
तरी किती
फार कमी असतं इथं प्रा- प्राण्याचं.
तरी सांग ना.
आता त्याचं नि त्याचं एक्झॅक्टली माहीत नाही, पण
काय माहित नाही, काय माहित नाही.
तंतोतंत मला माहीत नाही,
तंतो तंत.
परंतु सगळ्यात कमी आहे. तिकडे एक जण भाकरी करत आहे, एक जण मटण शिंदित आहे आणि आम्ही इकडून मिरच्या कोथिंबीर ही आणतो.
अनेक जण गाडी बसतोय.
मला एवढ्याच मिरच्या तोडताना आणि कोथिंबीर तोडताना घाम आलाय. हो की घामाघूम झाले एवढ्याच मिरच्या तोडून.
काय मोठी लटवटी केली.
तुला
माय पळण ग.
हे व- पकडायच्या पकडीने तव्यावर ठेवा.
मला द्या की मायचे हजार सगळे.
अजून टाकीते त्याच्यात पाणी.
कोरा कोरा कोरा.
कोणाला प्यायचं?
कुणाला पे
नाही नाही, मी नाही पेत. तिला द्या.
जरसाक प्यावा म्हणायला लागले मी तर.
तिला द्या, तिला त्यासला द्या.
चांगला लागायला.
उन्हाळी लागायला लागली व ह्या उन्हामुळे याच्यामुळे उन्हाळी लागत.
कशात टाक, कशात टाक, कशात टाक, नको उधळू खाली.
उधळायले नाही ना माय.
तुला तेवढंच काम आहे उधळायचं.
बर हा
आले.
माय ताट कसा झालाय ते?
हो दे, कसे घासून काढ.
नाही वाकड झालंय ना.
नाही वाकडं तर ते.
नाही वाकड झालं ते काढ ताट.
कशाने झालंय? कशाने वाकडं?
तिकडे नको लावू ग.
अरे ते वाटू कसं
काढते.
वाकडं कशाने?
हे हे आणि
हा उभी न झालंय हा काढते.
नाही जमत.
तुटन ना ते.
ओ प- पळण ना.
कशा असं लोटा की पटकन.
तर मायले हे हाय माय हे हे एक माणूस हा टाकते.
हे आमचा परिसर आहे.
हो, आता सरळ होतंय. खालून चौकून हे झालंय त्याला.
नाही, पण आपण खेळतच ते हे तर नाही.
नाही नाही ते काय वाकडं हे गरबी
हे बघा बघा कसं सरळ होतं का होतं.
हो.
वाकडं होते ते वाकडं.
आता कसं झालंय?
शेळी आली शेळी.
अगं थिर आहे, थिर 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 व्हाय तिकडे.
ए मम्मी का म्हण ग शेळी या तिला सुखाने जगू देत नाही तर.
पकडते पकडते. बारक नाही का तो?
हे यो
टोप न्यायला माहिती त्याने घरी.
मी आलाय की
ती काळी पांढरी <laughs> काळी पांढरी.
अरे,
फोन करून सांगतात का?
ते काम करीत असेल.
कामाला त्या कामाला गेलेले.
पण काय म्हणून नेला की आता तो आम्ही काय.
आणि मला तरी काय मी.